दोन तीन दिवसापूर्वी एक पालकांचा फोन आला मला, डॉक्टर साहेब, लहान मुलांच्या जीवनशैली, त्यांचं खाणंपिणं ह्याबद्दल थोडंसं तुम्ही काही मार्गदर्शन करा. तुमची भाषा सोप समजायला खूप सोपं असतं व ते आम्हाला आमच्या मनाला ते टच करतं. हे ऐकून आनंद वाटला, पण विषयाचं गंभीर्य घेता थोडंसं चिंता वाटली. खरोखरच हा विषय खूप अवघड आहे आणि ही समस्या प्रत्येक घरामध्ये आहे. शहरामध्ये, खेडेगावामध्ये, मेट्रो सिटीजमध्ये प्रत्येक घरात ही समस्या आहे. आता काही त्यांचं मी त्यांना विचारलं काय झालं असं असं, ते म्हणे माझा मुलगा आहे दहा बारा वर्षाचा, त्याला डर यायचे आणि पोट दुखत राहायचं. सोनोग्राफी वगैरे केली, नॉर्मल रिपोर्ट निघाले. एक दोन डॉक्टरांना दाखवलं, काही विशेष फरक जाणवला नाही. स्कोपी केली, त्याच्यामध्ये ॲसिडिटीचा त्रास निघाला. डॉक्टर बोलले की दहा बारा वर्षाच्या मुलांमध्ये ॲसिडिटी हा विषय खूप दुर्मिळ आहे. तर हे सगळं का होतं, कशामुळे होतं? तर त्यांचं एकच उत्तर होतं, जीवनशैली, खाणंपिणं. मग त्या अनुषंगाने आपण आज बोलणार आहोत. कृपया सगळ्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी, घराच्या मोठ्या लोकांनी हा विषय समजून घ्या आणि काही चांगलं असेल ते अनुकरणात नक्की आणा. तर आता बरेच उठल्या उठल्या सवय असते बरेच घरामध्ये की लहान मुलांना चहा बिस्किट सुरुवात करतो. मुळात तेच चुकीचं आहे. शक्यतो लहान मुलांना बिस्किट, चहा हे टाळा. मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ ते टाळा. तर त्याचे शरीराला खूप दुष्परिणाम आहे. ट्रान्सफॅट्स बघितलं, प्रोटीन्सचं प्रमाणचं बघितलं, त्याच्यानुसार जर मीठ साखरेचं प्रमाण प्रमाण बघितलं, हे अतिशय शरीराला हानिकारक आहे लहान मुलांच्या. मग त्याविषयी आपण सगळं बोलणार आहोत की लहान मुलांना काय खायला पाहिजे, जीवनशैलीमध्ये त्यांचं आहार विहार कसा पाहिजे, त्यांचे काय सवयी महत्त्वाच्या आहेत, त्याला पर्याय काय आहेत, याच्या शरीरात झोप त्यांचं झोपायचं काय प्रमाण आहे, यांचं थोडक्यात जडणघडण ह्याबद्दल आपण बोलणार आहोत, सविस्तर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर कृपया सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ ऐका. नमस्कार, स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर हेअल्थ टॉक्स n टिप्स. आजचा आपला विषय लहान मुलांची जीवनशैली, त्यामुळे होणारे आजार. तर हल्ली सारच घरात मुलांना चहा बिस्किटचं प्रमाण खूप वाढते. तर कृपया करून लहानपणापासून लहान मुलांना मैद्याचे पदार्थ टाळा. शक्यतो चहा, बिस्किट बिस्किटं, टोस्ट, खारीज याचं प्रमाण कमी ठेवा किंवा देऊ नका. हे जर सवय लागली मुलांना, ती सवय लवकर जात नाही आणि ते शरीराला हानिकारक असतात. आता बर्गर्स, पिझ्झा हे स्नॅक्स अतिशय हानिकारक असतात. हे वेस्टर्न कल्चरचं फूड आहेत, पण आपल्या शरीराला ते हानिकारक आहे आणि आपण हे फॅशन म्हणून खातो. अतिशय उत्साहामध्ये किंवा याच्यामध्ये आपण ऑर्डर करतो. बर्गर, पिझ्झा हे फॅशन म्हणून बघितले, पण शरीराला हे खूप हानिकारक आहे, ते बी टाळा. नंतर आहे, शरीराला उत्तम वाढीसाठी लहानपणापासून लहान मुलांना प्रोटीनची गरज जास्त असते, जे काही हे स्नॅक्समध्ये अवेलेबल नसतात. स्नॅक्समध्ये प्रोटीनचं प्रमाण कमी असतं, प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण शरीराला थोडंसं मिडियम लागतं आणि फॅट्स कमी लागतात. तर हे बाहेरचे स्नॅक्स जे आपण खातो, मैद्याचे पदार्थ खातो, याच्यामध्ये सगळं उलटं असतं. त्याच्यामुळे लहानपणापासून लहान मुलांना त्यांचा जो पाया असतो आपण शरीराचा, शरीर तब्येतीचा, तर त्यासाठी हे हानिकारकच आहेत. मग याचा परिणाम, याचा त्रास मुलांना भविष्यात पुढे होणार आहेत. त्यासाठी काही प्रकारचे स्नॅक्स आपण घरच्या घरी करू शकतो, ताजं अन्न देऊ शकतो आणि त्यांना सवय ही बाहेरची आपण बंद करू शकतो. तर तसं बघायला गेलं तर पूर्वी काही वयामानानुसार अटॅक आजार असायचे. थोडक्यात हार्ट अटॅक हे साठ नंतर असायचं, ॲसिडिटीचा त्रास वगैरे हे तीस पस्तीसशे नंतर असायचं, स्ट्रोकचा त्रास हे चाळीस नंतर असायचं. म्हणजे पूर्वी जीवनशैली ही खूप प्रगल्भ आणि उत्तम होती, पण आता तसं काही राहिलं नाही. आता कोणाला स्ट्रोक, कोणाला अटॅक, कोणाला आता बोललो तुम्हाला दोन मिनटापूर्वी दहा वर्षाच्या पोराला ॲसिडिटी हे दुर्मिळ आहे. तर हे सर्व होण्याचे कारण हे आपलं खाणंपिणं, आपला आहार, आपलं विहार, आपलं जीवनशैली. तर कृपया करून हा विषय गंभीर घ्या, गंभीरतेने घ्या. तर असं आहे की आजकाल लहान मुलांना बाहेरचे पदार्थ म्हटले का आईवडिलांना बी एक मोकळीक भेटते किंवा एक पर्याय भेटतो पोरांना. पण कृपया करून आईवडिलांनी लहानपणापासूनच लहान त्यांच्या बालकांचं, पालकांचं बालकांचं त्यांच्या मुलांचं खाण्यापिण्यावरती लक्ष दिलं तर पुढे होणारे जे आजार आहेत ते आपल्याला टाळता येतात. तर आपण आता बघूया, लहान मुलांना बाहेरचे जर पदार्थ दिलं तर त्याचा परिणाम काय असतं. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन कमी होतं, हिमोग्लोबिनचं ॲब्झॉर्प्शन कमी होतं, शरीरामध्ये गट हेल्थ डिस्टर्ब होतं, म्हणजे अपचन अपचन आतड्यांचा आजार डिस्टर्ब होतो आणि शरीरावर आणि मा शारीरिक आणि मानसिक विकासमत्वावरती याचा मोठा खूप परिणाम होतो. ते आपल्याला न कळत हळूहळू पुढे जाणवेल. आता घातक का असतं हे पदार्थ? हे पदार्थ घातक असतात कारण की याच्यामध्ये ट्रान्सफॅट आणि सॅच्युरेटेड फॅट असतं, जे शरीराला हानिकारक असतं, जे शरीरातलं रक्तवाहिन्यामध्ये हळूहळू हळूहळू कोलेस्ट्रॉल जमा करतं आणि रक्तवाहिनीला रक्तपुरवठा करण्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि हृदयाचे आणि मेंदूचे आजार हे निर्माण होतात. नंतर याच्यामध्ये असं असतं की जर फायबरचे बाहेरचे पदार्थ खाल्लं आपण, मैद्याचे पदार्थ, स्नॅक्स, बिस्किट्स वगैरे खाल्लं, बर्गर, पिझ्झा वगैरे जसं खाल्लं तर याच्यामध्ये फायबरची कमतरता असते, ज्याच्यामुळे पोटाचा विकार निर्माण होतात, अपचनचे त्रास निर्माण होतात आणि हळूहळू भविष्यात पोटाच्या समस्येला आपण वाव निर्माण करून देतो. त्याच्यामुळे पोटाच्या समस्येपासून आपल्याला जर सुरक्षित राहायचं असेल, पोट साफ व्हायला व्हायला पाहिजे, आणि पोटाचं समस्या दूर होण्या व्हायला पाहिजे. त्यामुळे आपण हाय फायबरयुक्त डाएट खातो, जे आपल्याला आपल्या घरात मिळतं, बाहेर मिळत नाही. त्याच्यामुळे बाहेरचे पदार्थ शक्यतो टाळावे. याला पर्याय काय आहे? पर्याय घरचं ताजं अन्न खा, घरच्या घरी स्नॅक्स बनवा, घरच्या तेलामध्ये कमी तेलामध्ये स्नॅक्स बनवा. बाहेरचे पदार्थ कधीतरी मर्यादित खा. एक पर्याय असला, कुठे बाहेरगावी असले केव्हा तरी खायला काही प्रमाणात काही हरकत नाही, पण नेहमी नेहमी रोज रोज नको. तर स्नॅक्स घरी बनवले असतात ना, घरी आता बरेच पालक जागरूक पालक असतात, ते घरी घरच्या पदार्थापासून रोट बनवतात, घरच्या घरी ते गव्हाचे, नागलीचे, नाचणीचे बिस्किटं बनवतात, घरी बनवलेले चिवडा पापडी असतात, स्नॅक्स असतात, ते ह्याला पर्याय आहे. आपण जशी सवय लावू तसे पोरं करतील. आपण जर त्यांच्यासमोर काही खात असलो, पिझ्झा, बर्गर, बिस्किटं वगैरे, ते पोरं नक्कीच खातील, अनुकरण करतील. आपण जे करतो तेच ते बघतात आणि ते करतात. तर त्याच्यामुळे घरातच आपल्या सवयी आपण लावल्या गेल्या पाहिजे. नंतरचं आहे बाकीचे काय सवयी असतात. आता बऱ्याच वेळेस लहान मुलं ब्रश करताना थोडंसं कंटाळा करतात, त्यांना ब्रशचं महत्त्व सांगा. बऱ्याच वेळेस नॉन फ्लोराईड पेस्ट लहान मुलांना वापरा. नॉन फ्लोराईड कंटेंटचे पेस्ट हे हल्ली मार्केटमध्ये, बाजारामध्ये, मेडिकलमध्ये अवेलेबल आहेत. ते पेस्ट लहान मुलांना वापरा. दिवसातून लहान मुलांना दोन वेळा ब्रश करायला सांगा. रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करा, सकाळी उठल्यावर ब्रश करा. स दोन वेळा लहान मुलांनी जर ब्रश केलं तर बरेच आजार पोटाचे व तोंडाचे आजार व पोटाचे आजार पन्नास टक्के ते साठ टक्के आजार होत नाहीत किंवा कमी होतात. पोटाचे इन्फेक्शन कमी होतात, पोटाचे विकार कमी होतात. त्याच्यामुळे ब्रश करणं दोन वेळेस हे मुलांना अनिवार्य करा व हे सवय लावा. लहानपणापासून सवय लावली तर मोठेपणी ते कंटिन्यू राहील आणि याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आता बाकीचे असं असतात की झोप, लहान मुलांची झोप ही अतिशय महत्त्वाची असते. कमीत कमी दहा आठ तास ते दहा तास ही मुलांची झोप पाहिजे. हे झोप आठ तास ते दहा तास असं असतं मुलांचं वय, मुलांची ॲक्टिव्हिटी, मुलांचं खेळण्याचं प्रमाण, मुलांचे दिवसभराची दिनचर्या याच्यावरती झोपचं प्रमाण अवलंबून असतं. आठ तास ते दहा तास झोप हे मुलांना पाहिजे. मोबाईलपासून लांब ठेवा. स शक्यतो आता मोबाईलचं खूप ट्रेंड चालू आहेत, तर लहान मुलांना लहानपणापासून घरात आईवडिलांनी मोबाईलची सवय लावू नका. सोळा वर्षेपर्यंत मुलांना मोबाईल हे हा घातक आहे. यांच्यामुळे डोळ्यांवरती, मेंदूवरती परिणाम होतो, झोपेवर परिणाम होतो आणि ओव्हरऑल जीवनशैलीवरती याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे मुलांना मोबाईल हे देणं टाळा, सवय लावू नका.
असं असतं. मुलांचे जे आपण अनुकरण जे करतो ते मुलं अनुकरण करतात. हा संस्काराचा एक भाग असतो. त्याच्यामुळे आपण घरापासून अनुकरण केलं तर मुलंही करतील. त्याच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, ते खाण्यापिण्यावर बरेच आजार निर्माण होतात लहान मुलांना आणि तेच पुढे जाऊन भविष्यात त्यांना त्रासदायक होतो. त्याच्यामुळे लहानपणापासूनच हे सवयी आपण मुलांना लावली गेली पाहिजे. जीवनशैलीची, आहार, विहार, झोप, काही गॅजेट्स असतात, मोबाईल वगैरे सगळं स्क्रीनावर असतात, ते नको. घरच्या घरी स्नॅक्सचा पर्याय उपलब्ध असतो. त्याच्यामुळे झोप ही मुलांची महत्त्वाची असते आणि मुलांना डिसिप्लिन लावणं लहानपणापासून खूप महत्त्वाचं असतं. याच्याने त्यांना भविष्यात त्यांचं जीवनशैली सुखाचं होईल, त्यांचं आरोग्य सुखाचं होईल आणि त्यांचं आयुष्यही आनंदी राहील. व अपेक्षा करतो तुम्हाला छोटा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं तुम्ही अनुकरण कराल, आपल्या आप्तेष्टांना शेअर कराल आणि मुलांची काळजी घ्याल. आणि काय गरज आहे ते बघा, मनाचं ऐका, हृदयाचं ऐका, शरीराचं ऐका व त्यानुसार जीवन हे जगा आणि आनंदी राहा, निरोगी राहा, काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.